जय जय राम, जय जय राम, जय जय राम. जय जय राम, जय जय राम, जय जय राम. जय जय राम, जय जय राम, जय जय राम. जय जय राम, जय जय राम, जय जय राम. स्वामी माझा ब्रह्मचारी, स्वामी माझा ब्रह्मचारी, स्वामी माझा ब्रह्मचारी. माते समान अवघ्या नारी, माते समान अवघ्या नारी, माते समान अवघ्या नारी, अवघ्या नारी. स्वामी माझा ब्रह्मचारी, स्वामी माझा ब्रह्मचारी, स्वामी माझा ब्रह्मचारी. उपजता बालपणी, उपजता बालपणी, तरुवाहे वासरमणी, तरुवाहे वासरमणी. माते समान अवघ्या नारी, माते समान अवघ्या नारी, माते समान अवघ्या नारी, अवघ्या नारी. स्वामी माझा ब्रह्मचारी, स्वामी माझा ब्रह्मचारी, स्वामी माझा ब्रह्मचारी. अंगी शेंदुराची उटी, अंगी शेंदुराची उटी, कासे सोन्याची लंगोटी, कासे सोन्याची लंगोटी. माते समान अवघ्या नारी, माते समान अवघ्या नारी, माते समान अवघ्या नारी, अवघ्या नारी. स्वामी माझा ब्रह्मचारी, स्वामी माझा ब्रह्मचारी.
स्वामी माझा ब्रह्मचारी. तुका म्हणे संकटासी शरण जावे मारुतीसी. तुका म्हणे संकटासी शरण जावे मारुतीसी. गरे गरे सरे सरे निसा निसा पनी पनी ग पनी प ग प गरे गरे सा सा रे ग ग रे ग प प ग प नि सा प नि सा प नि सा. तुका म्हणे संकटासी शरण जावे मारुतीसी. तुका आ आ आ आ आ आ तुका म्हणे संकटासी शरण जावे मारुतीसी. तुका म्हणे संकटासी शरण जावे मारुतीसी. माते समान अवघ्या नारी, माते समान, माते समान, माते समान अवघ्या नारी, माते समान अवघ्या नारी, अवघ्या नारी. स्वामी माझा ब्रह्मचारी, स्वामी माझा ब्रह्मचारी, स्वामी माझा ब्रह्मचारी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम जय जय राम राम राम. जय जय राम जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम जय जय राम, जय जय राम जय जय राम जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय कृष्ण हरी जय जय राम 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 कृष्ण जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम.
सार्थक, अतिशय सुंदर. तुझा आत्मविश्वास पाहून खूप बरं वाटलं. फक्त तुझ्या बाबांना सांगतो की या छोट्या वयात एखाद दुसरं भजन कुठे आलं तर निश्चित घ्या, पण या वयात जर चार पाच भजनं, एक सेकंद, चार पाच भजनं एकदम जर घेतली तर स्वरयंत्र कवळं आहे. भविष्यकाळात त्याच्याकडून फार मोठी अपेक्षा आहे. त्यामुळे पालकांनी त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण कसं माहिती आहे, हे वय रियाजाचं आहे. कारण त्याचा माधुर्यानं नटलेला गायकीचा ते अंग पाहिलं आणि मला अपेक्षा खूप वाढल्या. एकदा सार्थकसाठी उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा प्रतिसाद होऊ दे. सुनंदन, सुनंदन परब, सुनंदन परब.
हर हर शंकर सांब सदाशिव हर हर शंकर सांब सदाशिव हर हर शंकर सांब सदाशिव हर हर शंकर सांब सदा हर हर शंकर सांब सदाशिव हर हर शंकर सांब सदा हर हर शंकर सांब सदाशिव हर हर शंकर सांब सदाशिव. नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा. हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, शंकरा शंकरा शंकरा. नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा. गाईल्या ऐकिल्या होय वैष्णवा गती, गाईल्या ऐकिल्या होय वैष्णवा गती. राम नामे राम नामे राम नामे राम नामे, राम नामे, राम नामे, राम नामे, राम नामे तरले नेनो गीती, राम नामे तरले नेनो गीती. हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा. शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा. ऐसा सदा आनंद राहुळी, ऐसा सदा आनंद राहुळी. सानी सा सा सानी सा सा सानी सा सा सानी सा सा रे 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 सा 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 नी प ग रे ग रे सा नी प ग रे ग रे रे ग प नि सा रे ग प नि सा रे ग प नि ग प नि सा रे ग प नि सा रे ग प नि सा सा सा. ऐसा सदा आनंद राहुळी, ऐसा सदा आनंद राहुळी. विष्णुदास नामा पंढरपुरी, विष्णुदास नामा पंढरपुरी. हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा. शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, बरवेगा शंकरा, बरवेगा शंकरा.
सुनंदन, अप्रतिम.